पोलीस अधिकारी अंजली कृष्णा यांची पहिलीच पोस्टिंग करमाळ्यात झाली होती. त्या मूळच्या केरळच्या असल्याने त्यांना हिंदी व्यवस्थित येत नव्हती, ना त्यांना मराठी समजत होती. त्यामुळेच जेव्हा गावकऱ्यांशी संवाद झाला त्यावेळी गैरसमज झाल्यामुळे हा वाद विकोपाला गेला. बरीच शाब्दिक बाचाबाची यावेळी दोन्ही गटात झाली. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की ग्रामपंचायतकडून मुरूम उत्खननाची परवानगी देण्यात आली होती. ग्रामपंचायतमध्ये याचा रीतसर ठराव घेण्यात आला होता, परंतु भाषेचा ताळमेळ न लागल्याने अंजली कृष्णा यांना चुकीची माहिती इतर अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. अशातच गावातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने थेट अजितदादांना फोन लावून अंजली कृष्णा यांच्या हातात तो दिला. दादांची हिंदी आणि अंजली कृष्णा यांची हिंदी यामुळे दोघांचा गैरसमज झाला. त्यामध्येच दादांची बोलण्याची स्टाईल यामुळे व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दादा दम टाकत आहे असा भास तयार झाला. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी दादांना ओळखलं नाही आणि त्यामुळे अजित पवार यांनी त्यांना व्हिडिओ कॉल करून कारवाई थांबवण्याच्या सूचना दिल्या. त्याचाच व्हिडिओ व्हायरल झाला.